तर आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. चिकन टाकून मेथीची भाजी बनवणार आहे मी. तर मी याच्यामध्ये ना 4-5 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि 2 कांदे, 2 टमाटे, कोथिंबीर चांगलं परतून घेतलं, शिजायला टाकून दिलं आहे आणि चांगलं शिजून द्यायचं. यातलं सगळं पाणी आटलं पाहिजे. तर बाकीची तयारी सांगते. थोडीशी जिरी, एकदम थोडंसंच टाकायचं, लसूण. तुम्हाला जेवढे मिरच्या लागतात ना तेवढे तुम्ही घेऊ शकता, तर मला एवढेच लागणार आहे. तर जसं तुम्हाला तिखट आवडतं तेवढंच तुम्ही टाका. चवीनुसार मीठ, कारण की आपण चिकन शिजायला टाकायच्या टायमाला मीठ टाकलेलं आहे, तर मग इथं कमी घ्यायचं थोडंसं. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, हे जरासं थोडंसं असंच ठेवायचं. तर आपलं चिकन आहे ना शिजलं आहे चांगलं, थोडंसंच पाणी राहिलं आहे. आता हे मी काढून घेणार आहे. चिकन मी काढून घेतलं आहे. आता फोडणी करू. फोडणीमध्ये फक्त हिरवी मिरची आणि लसूण आणि तेवढं जिरंच टाकणार आहे मी, बाकी काही नाही टाकणार. जे टाकायचं होतं आपण याच्यामध्येच कांदा, टमाटर, कोथिंबीर ते टाकलं होतं ना तेच, बाकी इथं काही नाही टाकायचं आता, फक्त हिरवी मिरची आणि लसूण. मध्ये तेल टाकून घेतलं आहे, हिरवी मिरची टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं याला. मेथीची भाजी चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली, आता याच्यात मेथीची भाजी टाकून घ्यायची. थोडं परतून घेतले, आता याला झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. हे चांगलं परतून घ्यायचं. ते पाणी आटूस्तवर चांगलं शिजून द्यायचं याला. तर मी सांगायचं विसरले की 2 मेथीच्या भाज्या घेतल्या होत्या आणि अर्धा किलो चिकन आणलं होतं, ते टाकलेलं आहे. तर आणि हे ना आमच्या दोघांसाठी नाही आहे, ते सगळे कामगारांसाठी आहे. हे सगळं आता डब्यात भरून कामगारांसाठी जाणार आहे, कारण की त्यांना आवडतं हे सगळं. म्हणून म्हटलं चला एक नवीन रेसिपी पण बनवून घेऊ.
अशी तर मेथीची भाजी कधी खात नाही, पण असं चिकन टाकून जर केलं तर मग मेथीची भाजी घरात राहत नाही लवकर, <laughs> संपून जातं मग ते. तर मग तुम्ही पण बनवून खा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही असं बनवता का, का आमच्या इकडंच असं बनवतं. ते मला माझ्या सासूने शिकवलं आहे, चुलत सासूने. त्यांच्या घरी खूप वेळा बनवत होतं, तर त्यांनी एकदा दिलं होतं. म्हटलं आपलं कसं असतंय ना, देवाणघेवाण असते, आपण भाजी त्यांना देतो ते आपल्याला देतात तसं. तर यांना खूप आवडलं होतं. तर मग मी त्यांना विचारून घेतलं की कसं बनवायचं, काय बनवायचं. एक दिवस बघितलं नीटनेटकं आणि मग मी बनवलं, तर ते माझ्या हातून बी चांगलं झालं होतं. आणि काही जास्त काही टाकायचं नाही आहे याच्यात, तर एकदम साधं सिम्पलचं टाकायचं आहे. तर एकदा बनवून पहा, बघा तुम्हाला आवडतं का. आमच्या यांना तर खूप आवडतं. ते चुलत सासरे, त्यांचे कामगार आणि माझे हे, यांच्यासाठी हे सगळं बनलेलं आहे. थोडे वेळ ठेवणार आहे, पाणी आटत आले त्यातलं, पण थोडंसंच राहिलं आहे. फुल गॅसवर ठेवलं, सॉरी, थोडंसंच राहिलं आता पाणी. यातलं सगळं पाणी आटलं आहे, यात थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. चांगलं फिरून घ्यायचं. तर झाली आपली भाजी. तर झाली आपली भाजी. चपात्या पण बनवून घेतल्या मी, आता हे डब्यात देऊन टाकते. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला ही भाजी, आणि आमच्या इकडेच बनवत आहेत का तुम्हीसुद्धा बनवत आहेत, मला हे पण सांगा कमेंटमध्ये. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला प्लीज. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye.